सर्व सीमा, सर्व हात पाय रोमा, सर्व व्यापोनी वेगळा. सर्व इंद्रियांचे गुण प्रशा प्रकाशक, परी इंद्रिया संबंध नसे एक. असक्त परी सर्व पोषक, त्रिगुण निर्गुण परी गुण भोक्ता. भूतांच्या अंत बाहेर समस्त असे चराचर, सूक्ष्म म्हणून अगोचर, अति लांब व जवळी ते. सर्व भूती असे एक, परिभासे विभक्त अनेक. जगत उत्पादक रक्ष लयदायक तोची. प्रकाशमान ज्योतीची ज्योती, अंधकारांचे पलीकडील स्थिती. ज्ञेय ज्ञान ज्ञानगम्य मूर्ती, सर्व हृदयी व्यापक. जे काही स्थावर जंगम, जगतोत्पत्तीचा जो क्रम, तो समस्त क्षेत्र क्षेत्रज्ञ संगम, जगदाकार व्यापक. समस्त सर्व भूती परमेश्वर असे निश्चिती, भूते विनाशी तो अविनाश स्थिती, ऐसे जाणे तो ज्ञाता. सूक्ष्म सर्वगताकाश, वस्तू मात्री अलिप्त विशेष, तयी देह क्षेत्री आत्मा, सर्व स्थितीत अलिप्त असे सर्वदा.
तर काय असतं की सर्व हृदयी, सर्व प्राणीमात्राच्या हृदयात, सर्व सजीवांच्या ठिकाणी, सजीव आणि निर्जीव, म्हणजे फक्त सजीवाच्याच ठिकाणी तो नांदतोय असं नाही, तर निर्जीवाच्या ठिकाणी, म्हणजे ह्या सृष्टीमध्ये जे जे म्हणून आपणाला दृश्य सृष्टी जी आहे ही सगळी कोण आहे? तोच आहे. ह्या सर्व सृष्टीमध्ये सर्वत्र तोच व्यापून आहे. हे जे निसर्ग आपणाला दिसतं नटलेलं, तोच आहे त्याच्यात पण. म्हणजे ह्या विश्वामध्ये असं एकही ठिकाण नाही की जिथे जिथं परमात्मा नाही, ईश्वर नाही. तर सर्वव्यापी असा आहे ईश्वर असतो. सर्व प्राणी मात्राच्या ठिकाणी तोच नांदतो. आणि त्याला म्हणजे ह्या सर्व दृश्यमान वस्तूला आप खरा ज्ञानी त्याच्यात ह्या दृश्यमान वस्तूमध्ये तो त्याला पाहतो. त्याला म्हणजे कोणाला? परमात्म्याला पाहतो. का? तोच तर आहे ना. तुमच्यात तोच आहे, माझ्यात तोच आहे, झाडा झुडपात तोच आहे, सर्वत्र तोच आहे. आणि हे ज्ञान ज्याला झालं त्याला ह्या विश्वाचं गणित कळत.
चलनवलन कसं आहे हे कळलं. आणि तो ह्या मायावी दुनियेत जास्त गुरफटत नाही. का? त्याला हे पूर्ण सगळं समजून येतं की परमात्माची ही सगळी लीला आहे आणि आपणाला शेवटी परमात्म्यापाशीच जायचं आहे. म्हणून तो काय करतो, सरळ मार्गी जीवन जगायला बघत असतो. आणि आता काशीबाचं तेच झालं. मागील अध्यायात आपण पाहिलं की त्याला कळून चुकलं की सावता महाराजांनी हे सगळं दृष्टांत आणि सगळं दृश्य दाखविल्यावर त्याला लक्क प्रकाश पडला. त्याच्या मनामध्ये जे खंत होती ती पूर्णतः निरसन झाली शंका त्याची. असं आहे. घ्या.
सूर्यप्रकाशवी जग समस्त तसे जगद्रूप सर्व क्षेत्र प्रकाशवी क्षेत्र क्षेत्री चैतन्यनाथ तोची असे आत्मा. संपूर्ण जग हे क्षेत्र त्या ते जाणे यथार्थ ज्ञानचक्षुने लाभे अर्थ तही होय क्षेत्रज्ञ. भूत प्रकृती नाम क्षेत्र मोक्ष क्षेत्र क्षेत्रज्ञ समस्त असे जाणती जे यथार्थ ते जाती परमगतीला. अशी ही परमगती काशीबाशी लादली अंती कैवल्य धाम विश्रांती अनायासे पावला. क्षेत्रज्ञ देखिला सावता त्रिवर्ग तो झाला मिथ्या भजन प्रेम सुख खता अंतरी आता अंतरी प्रकाशले. सहज गेले अहम मम संपले आता कर्तव्य कर्म जाऊन या द्वैत भ्रम निस्सीम प्रेम उपजले. वेद गुरु झाले मिथ्या परी न चुके प्रेम पथ्या सर्व द्वैत ज्ञान पोथ्या समर्पिल्या श्री गुरु. अन्मय प्राणमय मनोमय विज्ञानमय आणि आनंदमय कोशांतीत झाला ज्ञानमय अभय जय सर्वदा. हावल
अभय दे सर्वदा. तर अभय कधी मिळालं काशीबाला की ज्या वेळेला सावता महाराजांनी त्याला पूर्णतः दृश्य स्वरूपात दर्शन घडवलं आणि कशामुळं काय घडतं, काय करावं आणि काय करू नये, का तुला जो हा वरचा लोक दिसला तिथं गेलेले लोक का तिथं आहेत आणि जे खालच्या नरकात पाताळात इकडे तिकडे जे लोक आहेत ते तिथं का पोचले, का गेले आणि तुझं स्थान तुला कुठं दिसलं ते का, कशासाठी, हे त्याच्या मनातलं सगळी शंका निरसन केली, जे त्याला घडवलं दर्शन. तर ह्या मनुष्याला कर्तृत्वाचं पूर्णतः स्वातंत्र्य परमात्म्याने दिलेलं आहे आणि माणसाचा माणसाचं मन ओंगाळ असतं, ते भटकत राहतं. मन काही ना काही दोष दोष तुम्हाला करायला लावतं, दोषी कृत्य करायला लावतं आणि आत्मा दुःख भोगतो. लाचर मनासोबत आत्मा भरकटत जात असतो. पण शेवटी ह्या आत्म्यालाच सगळं हे सुख दुःख भोगायचं असतं. आणि माणसाचे मनाचे चोचले पुरविण्यामाग जो धावत राहतो मनुष्य, तो कधीही सुखी राहत नाही. सुखी कोण राहतो मग? ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
राहावे चित्ती असू द्यावे समाधान.
ज्याचं चित्त शांत आहे तोच खरा सुखी राहू शकतो, तोच समाधानानं राहू शकतो. आणि जो समाधानानं राहतो, शांत राहतो, सरळ मार्गी जीवन जगतो, तोच पुढच्या अनेक जन्माचं तो चांगलं करत असतो. जे वाईट आहे ते इथंच फेडत असतो. हा जो देह आहे आपला पंचतत्वाचा, ह्या हाडामासाच्या देहाच्या नादी लागू नका. कारण हा देह म्हणजे तुम्ही नाही, तर मग तुम्ही कोण आहेत? तर तुम्ही आम्ही आत्मवत जग आहे हे सगळं. हे हाडामासाला हे काळं का गोर, काळ्याचा कमीपणा, गोऱ्याचं नाकवर, ह्या भानगडीत पडू नका. कारण त्याच्यात सुद्धा मग अनेक जण पाप करतात, पावला पावलाला पाप करतात. का? माझ्यासारखं कोणीच नाही. आता मारा बाबा काय कर, इहलोकही सुधरेल आणि परलोकही सुधरेल. कशामुळं? देवभक्तीमुळं. म्हणून साधू संतांनी जी पोथी पुराणात सांगितलं ते हेच सांगितलं. दोन्ही लोकाची जर तुम्हाला सोय करायची असेल, दोन्ही लोक जर तुमचा चांगला व्हावा असं वाटत असेल, तर ह्या जन्मात कमवलेली पुण्याई नाही, हे पुढचं जीवन तुमचं आजपर्यंत चांगलं गेलं असेल, वंगळं गेलं असेल, <clears throat> तो गेला तो भाग गेला. पण तुम्ही जर सद्मार्गानं जगत असाल, देवभक्ती करत असाल, हरिनाम घेत असाल, तर तुमचं इथून पुढचं ह्या जन्मातलं हे आयुष्य चांगलं जाईल. का?